नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण मिरची कांदा ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. हे बघा, हिरवी मिरच्या दोन चार, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा, जास्त बारीक पण नाही चिरायचा, आणि शेंगदाणे. तर प्रथम आपण आहे ना शेंगदाणे भाजून घेऊ. खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. हे बघा, कांदा आपला भाजून झालेला आहे, ते शेंगदाणे भाजून झाले आहेत. शेंगदाणे काढून घेऊ आपण. आता मिरच्या आणि लसूण ते थोडं तेल टाकून परतून घेऊ थोडं. तेलात मिरच्या चांगल्या भाजून घेतल्या ना, चांगलं चांगलं टेस्ट येते. बघा, मिरच्या पण भाजून झाल्या आहेत, त्या पण काढून घेऊया. आता शेंगदाणे बारीक करून घेऊ आणि मिरच्या पण ठेचून घेऊन लसूण मिरच्या पण बारीक करून घेऊया आपण. तवा आपण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हे बघा, शेंगदाण्याचा कूट मोठा मोठाच करायचा आणि लसूण आणि मिरचीचा खरडा करून घेतलाय आपण. खूप बारीक नाही करायची मिरची, त्याचं पण असं मोठं मोठंच करून घ्यायचंय. आता तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आपण. मी कढीपत्ता असा एकदम बारीक चिरून घेतेय. आता तेल घालून घेऊया. हे बघा, तेल घातलंय आपण. त्यात मोहरी घालू, जिरं घालू अर्धा चमचा, जिरं मोहरी तडतडली का कढीपत्ता घालू, चिमूटभर हिंग घालू आणि मग कांदा घालून घेऊ. तीन मी कांदे चिरलेले आहे.
खूप छान ठेचा लागतो हा मिरची कांद्याचा, खूप टेस्टी होतो. तुम्ही एकदा करून खाऊन बघा, पुन्हा पुन्हा करून खासाल. तुम्हाला जर माझ्या ठेच्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप लाल पण नाही करायचा, फक्त ट्रान्सपरंट करायचा, असा कच्चेपणा घालवायचा कांद्याचा फक्त आपल्याला. तोपर्यंत मी कोथिंबीर चिरून घेते बारीक. हे बघा, आता मिरची घालते मी, मिरचीचा खरडा. ही मिरची खूप तिखट होती म्हणून मी दोन चारच घातल्या. छान अशी मिरची पण परतून घ्यायची आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊ आपण. आता शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. आता कोथिंबीर घालून घेऊया आपण. चार पाच मिनिटं असेच आता आपण शिजवून घेऊया हा कांदा.
आता झाकण ठेवून एकदम बारीक गॅसवर दोन तीन मिनटं शिजून घेऊ कांदा चटणी. हे पहा, आपण झाकण काढून बघूया. मी अधूनमधून दोन तीन वेळा हलवलेलं होतं. हे बघा, आपलं झालेलं आहे मिरची कांद्याचा ठेचा. मिरची ठेचून घेतली ना म्हणून खूप बारीक टेस्ट येते त्याची. लसूण आणि मिरची ठेचून घ्यायची खलबत्त्यात. ठेचा आपला तयार झालेला आहे.